नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ऋषिकेश स्वागत करतो तुमचं Farm Technician ह्या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनल. शेतकरी बंधूंनो, कांदा रोपवाटिका तयार करण्याचं काम हे त्या ठिकाणी आता बऱ्याच शेतकऱ्यांनी चालू केलेलं आहे. काही शेतकऱ्यांचे कांद्याचे रोप हे त्या ठिकाणी उगून आलेले आहेत. काही शेतकऱ्यांचे कांद्याचे रोप हे 10 ते 12 दिवसाचे झालेले आहेत आणि काही शेतकरी आता कांद्याचे रोप टाकत आहेत. कांद्याचे बियाणे टाकत असताना आता जे कांद्याचे रोप उगून आलेले आहेत त्या कांद्याच्या रोपांना वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या त्या ठिकाणी दिसून आलेल्या आहेत. त्यामध्ये रोपांचे मर होणे, रोपांचे शेंडे करपणे ह्या गोष्टी महत्वाच्या आता सध्या चालू आहे. मग आता ह्या रोपांची मर होऊ नये, ह्या रोपांचे शेंडे करपू नये म्हणून आपल्याला आता काही मूलभूत गोष्टींचा अभ्यास करणं हे महत्वाचं आहे. त्यामध्ये बियाणांची निवड, त्यामध्ये दुसरी गोष्ट म्हणजे जमिनीची निवड, त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी त्या बियाणाला खत व्यवस्थापन आणि चौथं म्हणजे पाणी व्यवस्थापन. ह्या चार गोष्टींचा जर आपण अभ्यास करून व्यवस्थित कांद्याचे रोपं टाकली तर आपल्या रोपांची मर होणार नाही, आपल्या रोपांचे शेंडे करपणार नाही. त्यामध्ये पहिली महत्वाची गोष्ट आहे व्हरायटी निवड. आता व्हरायटीमध्ये आपण पंचगंगा एक्सपोर्ट स्पेशल घेऊ शकतो, पंचगंगा एक्सपोर्ट सुपर घेऊ शकतो, पंचगंगा निफाड सिलेक्शन, पंचगंगा बसवंत 780 ह्या व्हरायटीमध्ये करू शकतो. दुसरं एलोरा वंडरमध्ये जर घेतलं तर एलोरा वंडर 101 ही एक व्हरायटी चांगली आहे. त्यानंतर प्रेमा 178 ही एक व्हरायटी त्या ठिकाणी चांगली आहे. ह्या व्हरायट्यांपैकी आपण कोणतीही आपल्या जमिनीला जी काही सूट होत असेल ती व्हरायटी आपण त्या ठिकाणी करू शकतो. दुसरं म्हणजे ज्या जमिनीमध्ये आपल्याला कांद्याचं रोप टाकायचं आहे ती जमीन कशी निवडायची आहे त्याबद्दल, ती जमीन जी काय आपल्याला रोप टाकण्यासाठी निवडायची आहे ती जमीन थोडीशी उताराची असावी. त्या ठिकाणी जास्त पाऊस जरी झाला तरी ते पाणी त्या ठिकाणी साचून राहिलं नाही पाहिजे. पाणी जर त्या ठिकाणी साचून राहिलं तर त्या ठिकाणी आपल्या रोपांना मर येत असते. कारण ज्यावेळेस पावसाचे पाणी जास्त होते त्यावेळेस रोपांना जो काय खालून मुळांना ऑक्सिजन लागत असतो तो ऑक्सिजन हा जास्त पाऊस झाल्यामुळे त्या ठिकाणी कमी होतो आणि त्या ठिकाणी रोपांची मर होत असते. त्यामुळे आपल्याला जमीन ही शक्यतो हलकी निवडायची आहे. तिसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण कांद्याचं बियाणं टाकणार आहे रोपासाठी त्यावेळेस आपल्याला त्या बियाण्याला बीज प्रक्रिया करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर बीज प्रक्रियेमध्ये आपण काय वापरू शकतो, मग जैविक बीज प्रक्रिया जर करायची असेल तर त्या ठिकाणी ॲग्रिसर्च कंपनीचे कन्सर्ट ग्रीन हे 10 मिली प्रति किलो बियाण्यासाठी तुम्ही वापरू शकता. त्यानंतर रासायनिक जर बीज प्रक्रिया करायची असेल तर त्या ठिकाणी तुम्ही बायर कंपनीचे एव्हरगोल एक्सटेंड हे 3 मिली प्रति किलो बियाण्यासाठी वापरू शकता. त्यामध्ये दुसरं जर म्हटलं तर ॲडव्हान्सचे मॅट्रिक्स ह्याचा वापर करू शकता. स्प्रिंट आहे 3 ग्रॅम प्रति किलो बियाण्यासाठी. त्यानंतर साप आहे 2 ते 3 ग्रॅम प्रति किलो बियाण्यासाठी. ह्या बुरशीनाशकापैकी जर तुम्ही एखादा वापर केला तर त्या ठिकाणी बियाणांची उगवण जी काय आहे ती 90 ते 95% होईल व आपल्या जे काही रोपे आहेत ह्या रोपांच्या ज्या पुढील समस्या आहेत मर होणे, शेंडे करपणे हे ह्या त्या ठिकाणी येणार नाही.
तिसरं म्हणजे खत व्यवस्थापन. आता कांद्याच्या रोपाला खत काय टाकलं पाहिजे? ज्यावेळेस आपण कांद्याचे रोपं टाकतो त्यावेळेस आपल्याला जमीन ही भुसभुशीत असणं अतिशय महत्त्वाचं आहे. ही भुसभुशीत करण्याचं काम काय करेल? सल्फर करेल, सिंगल सुपर फॉस्फेट करेल. त्या ठिकाणी आपण सिंगल सुपर फॉस्फेटची पावडर जी काय आहे ही पावडर त्या ठिकाणी आपल्याला कांद्याच्या बियाण्याला टाकायची. जर तुमच्या जमिनीमध्ये उन्नीचा प्रादुर्भाव असेल तर त्या ठिकाणी क्लोरो 10% मध्ये जे येत असतं ते क्लोरो 10% त्यामध्ये आपण 1 किलो याचा वापर करू शकतो. त्यानंतर दुसरं म्हणजे आपण त्यामध्ये मायकोरायझा, जी मायकोरायझा नावाची जैविक बुरशी आहे त्याचा 1 किलो त्या ठिकाणी वापर करू शकतो. मायकोरायझा वापर केल्याच्या नंतर जी टाकलेले आपण रोपं आहेत त्या रोपांची मुळी जास्त प्रमाणात खोलवर जाईल व खोलपासून अन्नद्रव्यांचा जो काय पुरवठा आहे तो पुरवठा आपल्या कांद्याच्या रोपांना मिळेल व त्यामुळे पुढे चालून मर असेल किंवा कांद्याच्या रोपांना पिळे असेल हे रोप हे त्या ठिकाणी येणार नाही. व त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणी व्यवस्थापन. पाणी व्यवस्थापनामध्ये आपल्याला काय करायचं आहे की ज्या दिवशी आपण कांद्याचं रोप टाकतो त्याच दिवशी आपल्याला त्याला पाणी द्यायचं आहे. जर समजा आता सध्याची कंडिशन अशी चालू आहे की आपण त्या ठिकाणी कांद्याचं बी टाकतोय आणि नंतर लगेच पाऊस येतोय. जरी पाऊस झाला त्या दिवशी तरी दुसऱ्या दिवशी आपल्याला त्याला काळं पाणी फिरवायचं आहे, कारण त्या दिवशीच्या पावसाने काय होणार की जमीन ठोकली जाणार आहे व जमीन ठोकल्यामुळे त्या ठिकाणी जर आपण काळे पाणी फिरवले नाही तर आपली जी काय बियाणांची उगवण आहे ही उगवण ही त्या ठिकाणी कमी होणार आहे. ह्या जर आपण चार मूलभूत गोष्टी लक्षात ठेवल्या त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे जमीन निवड, दुसरं म्हणजे त्या ठिकाणी कांद्याच्या रोपाला बीज प्रक्रिया, त्यानंतर तिसरं म्हणजे खत व्यवस्थापन आणि चौथं म्हणजे पाणी व्यवस्थापन. ह्या चार गोष्टी जर केल्या तर आपले जे काय रोपं आहेत हे 12 दिवसापर्यंत आल्याच्या नंतर जे जळमर होती, जे शेंडे करपतात, हा जो प्रॉब्लेम आहे हा प्रॉब्लेम नक्कीच सॉल्व्ह झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. तर शेतकरी बंधूंनो, ही माहिती होती कांद्याचं बियाणं टाकताना आपल्याला कोणत्या प्रकारची काळजी घ्यायची आहे त्याबद्दलची. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काय सांगणार आहोत की 12 दिवसापासून ते 20 ते 25 दिवसापर्यंत आपल्याला आपल्या कांदा रोपाची काळजी कशा प्रकारे घ्यायची आहे याबद्दलची डिटेल माहिती आपण त्या ठिकाणी सांगणार आहोत. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओसाठी कमेंटमध्ये येस असे टाईप करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला तुम्ही तुमच्या इतर मित्रापर्यंतही पोहोचवा, म्हणजे ह्या व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Farm Technician ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.